हॅलो फ्रेंड्स, तर Aaj kay special स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आहे श्रावण शनिवार, तर म्हणजे श्रावणातील आज आहे शनिवार. फक्त आज तुम्हाला काही एक करायचं नाही, चिंता करत बसायची नाही, रडत बसायचं नाही, काहीही न करता फक्त श्रावण शनिवारी ही कथा तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकायची आहे. तर फोन मी असं सांगते की ही कथा जर तुम्ही ऐकली तर नक्कीच तुम्हाला आनंदाच्या बातमीचा फोन येईल. तर मी आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे, ती अतिशय आश्चर्यकारक गोष्ट आहे. एकदा भगवान भोलेनाथ पृथ्वीच्या दर्शनासाठी गेले असता त्यांना एक तरुण दिसला. तो देवाला दोष देत राहिला. तो त्याच्या जीवनाबद्दल निराश होता, दुःखी होता. मग भगवान शंकर बौद्ध भिक्षूचे रूप धारण करतात आणि त्या तरुणाला वास्तविक दुःखाचे ज्ञान देतात. चला तर मग या कथेतून समजून घेऊया की खरे दुःख काय आहे. जर तुम्ही ही कथा ऐकत असाल तर पूर्ण ऐका. ही कथा अर्धवट सोडून देण्याची चूक मात्र तुम्ही अजिबातच करू नका, कारण ही पवित्र कथा पूर्णतः ऐकल्याने तुम्हाला अपेक्षित फळ मिळेल. म्हणून ही कथा पूर्ण ऐका. शिवभक्त असाल तर भोलेनाथाचा अनादर करू नका आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव असे लिहायला विसरू नका. तसेच श्री स्वामी समर्थही लिहा. तर सुख आणि दुःख हे एका नाण्याचे दोन बाजू आहेत. आपल्या आयुष्यात सुख दुःख येतच राहतात आणि आपल्याला असे वाटते की आपल्या जीवनात हजारो दुःख, हजारो समस्या आहेत. पण वास्तवात बघितले तर हे नीट समजले तर समजेल की आपल्या आयुष्यात एकच दुःख आहे. आणि दुःख म्हणजे काय आपण या कथेतून जाणणार जाणणार आहोत आणि त्या दुःखावर उपाय काय आहे आपणही या कथेतून जाणणार आहोत. त्यामुळे या कथेच्या शेवटपर्यंत नक्कीच राहा. एकेकाळी एक मुलगा होता, त्याचं नाव सबल होतं. तो शहरात राहत होता. तो त्याच्या आयुष्याबद्दल खूप निराश होता. त्याच्या निराशेचं कारण म्हणजे तो आजवर आयुष्यात काहीच करू शकला नव्हता. त्याचे आई वडील त्याला टोमणे द्यायचे की तुझे सगळे मित्र बघ काय काय करतात आणि तू काहीही करत नाहीस. तू काहीतरी केलं पाहिजेस, पण तू घरीच बसला आहेस. मित्रामध्येही त्याची अनेकदा चेष्टा केली जायची. तो कुठेतरी गेला की लोक त्याला विचारायचे, तू काय करतोस? हे सांगायला त्याला खूप लाज वाटायची. तो काहीही करत नव्हता. हळूहळू त्याने नातेवाईकाशी संपर्क कमी केला आणि लोकांना भेटणे देखील बंदच केले. तो बहुतेक वेळा घरीच असायचा. तो एकटाच रडतो आणि देवाला शिव्या देतो आणि आपल्या नशिबालाही दोष देतो.
आता त्याला त्याचं आयुष्य एक ओझं वाटू लागलं. कधी कधी त्याला वाटायचं की आपण काहीतरी करू शकू आणि मग त्याला वाटायचं की जगण्यापेक्षा मरणच बरे. एक दिवस तो त्याच्या गावातील एका रस्त्यावरून जात होता, तेव्हा त्याला एक उपदेशक दुःख आणि संकटावर उपदेश करताना दिसला. तोही त्याच्या गर्दीच्या मागे बसून गुरुचे प्रवचन ऐकू लागला. उपदेशक सांगत होते, दुःख हे शिक्षकासारखे असते, जे आपल्याला जीवनाचे सत्य दाखवते आणि जगण्याचा योग्य मार्ग शिकवतो. तुम्हाला हवे असेल तर तुम्हीही जीवन जगायला शिकू शकता, हवे तर काहीही साध्य करू शकता आणि हवे तर कोपऱ्यात बसून रडू शकता, असा उपदेश गुरुजी करत होते. सबल हे सर्व लक्षपूर्वक ऐकत होता, पण शिक्षकांचे हे शब्द त्यांना आवडले नाही. तो उभा राहिला आणि म्हणाला की काहीही शिकून दुःख दूर होत नाही, त्यात फक्त आणि फक्त दुःख आहे. दुःख अनंत आहे, त्यानंतर काहीच होणार नाही असे वाटते. काहीही केले तरीही काही फरक पडत नाही. मृत्यू समोर मृत्यूही समोर लहान वाटतो. उपदेशक म्हणाले, बाळा, तुझे दुःख काय आहे? सबलने आपली सर्व व्यथा त्याच्यासमोर सांगितली आणि विचारले, माझ्या दुःखावर काही उपाय आहे का? हे ऐकून शिक्षक हसले आणि म्हणाले, तू त्या दिवशी माझ्याकडे ये जेव्हा तुला तुझ्या आयुष्यात खरे दुःख असेल. मी तुझी समस्या नक्कीच सोडवीन. असे बोलून ते शिक्षक तिथून निघून गेले. सबलच्या मनात विचार आला की माझे दुःख खोटे आहे का? मी ज्या वेदनातून जात आहे ते खोटे आहे का? माझे दुःख कोणी समजू शकत नाही. जेव्हा आईवडीलच समजत नाहीत तर शिक्षक कसे समजणार? त्यांच्या दुःखाने व्यथित होऊन सबल त्यांनी निर्णय घेतला की आता आपण काहीतरी करू. सबलने एक छोटा असा व्यवसाय सुरू केला, पण त्याला यश मिळत नव्हते. पण तो काहीतरी प्रयत्न करतोय अशी विचारणा त्याच्या कुटुंबियांनी केली. तो त्याच्या व्यवसायात टिकून राहिला आणि हळूहळू यश मिळू लागले. मग त्याने वेग वाढवला आणि अवघ्या तीन वर्षातच तो एक मोठा व्यापारी बनला. आता साबलच्या आजूबाजूला त्याची काळजी घेणारे, त्याला मदत करू पाहणारे बरेच लोक होते. आता त्याच्या घरातील लोकसुद्धा त्याची स्तुती करताना थकत नव्हते. दिवसेंदिवस त्याची प्रगती होतच चालली होती. अशा प्रकारे त्याने त्याचा व्यवसाय चांगलाच पुढे नेला होता. आता तो त्याच्या आयुष्यात खूप आनंदी होता. त्याच्या काही मित्रांनी त्याला सल्ला दिला की जेव्हा तुम्ही मोठा व्यापारी बनून खूप आनंदी असाल तेव्हा तुम्ही या शहराचा आणि या राज्याचा सर्वात मोठा व्यापारी झाला तर तुला किती आनंद होईल याची कल्पना कर. किती लोकांना तुझ्या तुझ्यात सामील व्हायला आवडेल. तुझी प्रतिष्ठा किती मोठी असेल आणि खुद राजालाही तुझ्याशी मैत्री करायला आवडेल आणि गरज असेल तेव्हाच तो तुझ्याकडून पैसे घेईल. आणि हे सर्व ऐकून सबलला या सगळ्याचे खूप लवकर गरज होती. त्याला वेळ वाया घालवायचा नव्हता आणि त्याच्या सॉरी त्याचा बराचसा वेळ या गोष्टी मिळवण्यात गेला. त्यामुळे तो योग्य नसलेल्या गोष्टी करू लागला. मोठे कर्ज घेऊ लागला. मित्राकडून पैसे उकळून जास्त नफा कमवण्याच्या लोभापायी तो आपल्या मालात भेसळ करू लागला. इतर व्यापाऱ्यांविरुद्ध कट रचून धमकावून त्या त्यांची फसवणूक करू लागला. त्याच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे तो करत असे. या पद्धतीने तो जास्त पैसे कमवत होता. पण आता त्याचे जीवन पूर्वीसारखे शांत राहिले नव्हते. त्याची मनशांती नाहीशी झाली होती आणि त्याला रात्री झोपसुद्धा येत नव्हती. तो घुसमटत राहत होता. सर्व काही असूनही त्याला कशातच आनंद मिळत नव्हता. एके दिवशी सबल त्याच्या गाडीने कुठेतरी जात होता. तेव्हा वाटेत त्याला एक धर्मोपदेशकाचा आश्रम दिसला. तो थांबला आणि गुरूंकडे गेला आणि म्हणाला, संत, तुम्ही मला माझ्याकडे यायला सांगितले होते तेव्हा माझ्या जीवनात खरे दुःख येते. मी खूप दुःखी आहे की मला झोप येत नाही, मला कुठे शांतता मिळत नाही. अशा प्रकारे सबलने आपल्या सर्व समस्या गुरूंना सांगितल्या. गुरु म्हणाले, जेव्हा तू मला पहिल्यांदा भेटायला आला होतास तेव्हाही तुला काहीच वेदना होत होत्या सॉरी काही वेदना होत होत्या. त्या दुःखातून तू काय शिकलास? सबल म्हणाला की फक्त विचार करून आणि काळजी करून काहीही होत नाही. तुमची दृष्टी प्रत्यक्षात आणण्यासाठी ती कृती करावी लागते आणि नुसते काम करून काही होत नाही, त्याचे परिणाम दिसायला हवे. जेव्हा तुम्हाला वाटत असेल की तुमचे ध्येय साध्य होणार नाही तेव्हा वाटेत कितीही जरी अडचणी आल्या, किती जरी निराशा आली, मन किती जरी निराश झाले, आता काहीही होणार नाही असे वाटले तरी फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. मी जे काही करत आहे त्यात मला नक्कीच यश मिळेल. लोक फक्त यशस्वी लोकांचा आदर करतात. कोणी कितीही चांगले असले तरी ते लोकांच्या नजरेत नेहमीच ओझेच राहतात. हे सर्व ऐकून धर्मोपदेशक हसले आणि म्हणाले, तुला ते मिळवणे हे खरे दुःख नाही. जेव्हा तुझ्या आयुष्यात खरे दुःख असेल तेव्हा माझ्याकडे ये, मी ते दूर करेन. निघताना सबलने सोन्याच्या नाण्यांची भरलेला एक घडा गुरूंसमोर आणला. घडा पाहून गुरु म्हणाले की त्याचा मला काहीच उपयोग नाही, त्या झाडाखाली खड्डा खणून गाडून टाक. सबलने तो घडा गुरूंनी सांगितल्याप्रमाणे झाडाखाली पुरला आणि निघून गेला. काही दिवस व्यवसाय चांगला चालला होता, परंतु व्यवसायाच्या चुकीच्या पद्धतीमुळे हळूहळू व्यवसायात तोटाही होऊ लागला.
त्याची सर्व संपत्ती हळूहळू आता नष्ट होऊ लागली. एक दिवस आला जेव्हा त्याच्याकडे काहीही नव्हते आणि तो कर्जाच्या ओझ्याखाली दबला गेला. परंतु निश्चित होता, कारण त्याने त्याचे सर्व कर्ज त्याच्या मित्राकडून घेतले होते. त्याला वाटले की त्याचे मित्र वाईट काळात त्याच्या पाठीशी उभे राहतील, पण असे काही झाले नाही. वाईट वेळ येताच मित्रांनी त्याच्याकडून सर्वात आधी कर्ज मागायला सुरुवात केली. कर्ज परत न केल्यास जीवे मारण्याची धमकीही दिली. त्याचे सर्व हितचिंतक आणि प्रियजन त्याच्यापासून आता दूर गेले. त्याच्यासोबत मजा मस्ती करणारे त्याचे मित्र आता त्याच्यापासून दूर पळू लागले होते. त्याचे कुटुंबीय त्याची मोजणी करू लागले होते. त्याच्या सर्व मालमत्तेचा लिलाव झाला आणि त्याच्याकडे काहीही राहिले नाही. त्याने वडिलांकडे मदत मागितली असता वडिलांनी सांगितले की माझ्याकडे थोडी मालमत्ता आहे, ती मी तुला दिली तर मी तुझ्या आईला काय उत्तर देऊ? ही संपत्ती आमचा शेवटचा उपाय आहे. सबल याला खूप दुःख झाले. त्याच्या आजूबाजूला कोणीच नव्हते. त्याचे दुःख कोण समजून घेणार? आता त्याला कोण सांभाळणार? जनतेच्या या विश्वासघातामुळे तो आतून तुटला होता. तो विचार करू लागला की आता जगण्यात काही अर्थ नाही. आता मरण हाच माझा एकमेव आधार आहे. आत्महत्या करायला तो टेकडीवर जात होता आणि तेव्हा त्याला ते धर्मोपदेशकाने सांगितलेले आठवले, तुझ्या आयुष्यात खरे दुःख असेल तेव्हा माझ्याकडे ये. सबल गुरूंकडे गेला आणि आपली सर्व व्यथा त्यांना सांगितली. डोळ्यात अश्रू आणून तो म्हणाला, हे गुरुजी, माझे दुःख दूर करा. आणि तेव्हाही गुरु म्हणाले, तुझ्या आयुष्यात जेव्हा खरे दुःख असेल तेव्हाच तू माझ्याकडे ये. माझ्या आयुष्यात दुःख नाही असं तुम्ही म्हणत आहात, मग खरे दुःख काय आहे? गुरुजी म्हणाले की आधी तुम्ही तू तुझ्या दुःखातून काय शिकलास ते मला सांग. सबल म्हणाला, माणसे येतात ती आपल्या यशामुळे आणि प्रगतीमुळे, मग ते आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला वाटतं की ते वाईट काळात आपल्यासोबत असतील, पण ते कधीच आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत नाहीत. ते चांगल्या काळात आपला फायदा घेतील आणि वाईट काळात आपल्याला सोडून देतील. फक्त अशा लोकांवर विश्वास ठेवा जे आपल्या वाईट काळात आपल्या पाठीशी उभे राहतात. पण अशी माणसे फार कमी असतात. पण ज्यांच्याकडे आहेत त्यांचे कौतुक करायला हवे, त्यांचा अपमान होता कामा नये. कधीही कोणाच्याही विरोधात षडयंत्र करू नये. आपले काम प्रामाणिकपणे आणि संयमाने करायचे आणि कधीही लोभी होऊ नये. आपल्या सर्व वेदना आणि अनुभव सांगितल्यानंतर सबल डोळ्यात अश्रू घेऊन गुरूंसमोर बसला. थोड्या वेळाने गुरु उठले आणि त्याने झाडाखाली खड्डा खणून तो घडा बाहेर काढला जो सोन्याच्या नाण्याने भरला होता आणि तो त्यांनी सबलला दिला आणि सांगितले की खरं दुःख तुझ्या आयुष्यात आल्यावरच माझ्याकडे ये. सबल यांनी आपल्या शिक शिक्षकांचे आभार मानले आणि त्यांना नमस्कार करून निघून गेला. त्या पैशातून त्याने एक छोटासा व्यवसाय सुरू केला. आता तो एक छोटा व्यापारी म्हणून आनंदी होता. पूर्ण समर्पणाने आणि प्रामाणिकपणाने त्याने तो व्यवसाय केला आणि मोठा व्यापारीसुद्धा बनला. त्याचे जीवन सुखसोयीने भरले होते. पण माणूस कितीही चांगला असला तरी जीवनात दुःख येतच राहतात. त्याच्या आईवडिलांच्या मृत्यूच्या रूपाने त्याच्या आयुष्यात खूप मोठे दुःख आले, कारण ते दोघेही एकाच दिवशी मरण पावले. सबलचे आपल्या आईवडिलांवर खूप प्रेम होते, त्यामुळे त्यांच्या निधनाने त्याला खूपच मोठा धक्का बसला. त्याने मृतदेह स्मशानातून सॉरी स्मशानात नेले, जिथे अंतिम संस्कार करण्यात आले. तिथे त्याने आई वडिलांचे मृतदेह जाळले सॉरी जाळलेले पाहिले. त्यामुळे त्याचे मन अस्वस्थ झाले आणि अनेक प्रश्न त्याच्या मनात निर्माण होऊ लागले. तो घरी परतला आणि त्याने आपल्या आई वडिलांच्या घराकडे आणि मालमत्तेकडे पाहिले, ज्यासाठी त्याचे वडील नेहमीच लढले. आज काय उरले आहे? ज्यांनी त्याची काळजी घेतली, ज्यांनी त्याच्यासाठी संघर्ष केला, तेही जग सोडून गेले. त्याच्या वडिलांनी जे काही कमवले होते ते इथेच सोडून गेले. एक दिवसापूर्वीपर्यंत त्याचे वडील आपल्या मालमत्तेसाठी कोणाशी तरी भांडत असत. आज त्यांनी स्वतःही जग सोडले. अशा अनेक विचारांच्या वावटळीत त्याचे मन होते. त्याला आतून एकटेपणा आणि भीती वाटू लागली होती. त्याला वाटत होते की काहीतरी नक्कीच आहे, पण तो समजू शकला नाही आणि पुन्हा तो गुरूंकडे गेला. त्याला पाहून गुरु म्हणाले, आयुष्यात काही दुःख आहे का? सबल म्हणाला, नाही, आयुष्यात दुःख नाही, सर्व काही ठीक चालले आहे, पण आज माझ्या आईवडिलांचे निधन झाले. या घटनेने मला खूप दुःख झाले आहे आणि मी त्रस्त झालो आहे. गुरुजी म्हणाले, या दुःखी होण्यात काय अर्थ आहे? प्रत्येकाला एक दिवस मरायचे आहे. कुणीही जगले नाही आणि कधीच जगणार नाही. एक दिवस तुलाही मरायचे आहे. कदाचित उद्या तूही मरशील. तूही आजही मरू शकतोस. सबल म्हणाला, काय म्हणताय गुरुजी, मी पण मरेल, पण मी अजून लहान आहे. गुरु म्हणाले की मृत्यू फक्त इतरांना येतो किंवा फक्त मोठ्यांना येतो, ह्या भ्रमात सर्वजण जगत आहेत. पण आजही काही वेळा मुले मरतात. मृत्यूच्या वयाशी काहीही संबंध नाही, त्याचा प्रत्येकावर परिणाम होतो. गुरुचे हे शब्द सबलच्या मनात घर करून गेले आणि तो शांतपणे निघून गेला. पण त्याचे मन अजूनही अस्वस्थ होते. त्याला रिकामे वाटले होते.
तो दिवसभर तो दिवसभर स्वतःचाच विचार करत राहिला. दिवसभर तो स्वतःचाच विचार करत राहिला होता. आता तो विचार करू लागला की या जगात का आला आहे? फक्त खाणे हे जीवनाचे ध्येय आहे का? आणि मरून जायचं असं का? असे अनेक प्रश्न सतत त्याच्या मनात निर्माण होत होते. पण त्याला त्याच्या एकाही प्रश्नाचे उत्तर मिळत नव्हते आणि त्याचे दुःख दिवसेंदिवस वाढतच होते. तर काही दिवसांनी तो पुन्हा गुरूंकडे आला आणि म्हणाला, हे स्वामी, मी खूप दुःखी आहे, कारण मी कोण आहे, मी या जगात का आलो आहे, मला काही कळत नाही. हे ऐकून गुरुजी हसले आणि म्हणाले, आज तुझ्या आयुष्यात पहिल्यांदाच खरे दुःख निर्माण झाले आहे. हे खरोखरच दुःख म्हणण्यास पात्र आहे. आपण कोण आहोत, का आलो आहोत, काय करायचे हे कळत नाही. सबलने त्याच्या गुरूंना त्याची दुर्दशा दूर करण्यास सांगितले. गुरु म्हणाले की आपण सर्व मानव आहोत. आपण आयुष्यभर गोळा करत राहतो. प्रत्येक मनुष्य आयुष्यभर संपत्ती, आदर, कुटुंब, प्रतिष्ठा, मित्र, शत्रू इत्यादी जमा करतो. गुरूंनी त्याला विचारले, जमा केलेल्या वस्तूमधून आपण काही सोबत घेऊ शकलो का? सबल म्हणाला, कोणीही माणूस सोबत काही घेऊन जाऊ शकत नाही. तो फक्त एकटाच जातो. माझ्या आईवडिलांना आईवडिलांनीही काही सोबत घेतले होते. त्यांनी सर्व काही संपत्ती, वैभव सर्व काही इथेच सोडून गेले. गुरु म्हणाले, आता माझा मुद्दा काळजीपूर्वक ऐक. या जगात आपण जे संकलन करायचे आहे ते आपण करत नाहीत. गोष्टी आपल्यासमोर असतात, पण आपण त्या पाहण्याचा प्रयत्न करत नाही. या जगात आपल्याला जे जमवायचं आहे ते आपण स्वतःच गोळा करायचे. आपण स्वतःला गोळा करायला हवं, म्हणजे आपलं आपण मरताना आपण एकत्र येऊ शकतो आणि स्वतःला ओळखू शकतो. आपण आतून विभागलेलो आहोत. आपण प्रेम, द्वेष, राग, मत्सर यात विभागलो आहोत. आपण क्रोध, पैसा, पद, प्रतिष्ठा, आदर, ओळख, धर्म, जात अशा हजारो गोष्टी आणि इच्छा यात विभागलो गेलेलो आहोत. आयुष्य तुकड्या तुकड्यांमध्ये जगत आहोत. या विभाजनामुळे आपली चेतना कधीच एक होऊ शकत नाही आणि आपली चेतनाशक्ती विखुरलेली आहे. त्यामुळे आपल्याकडे वळायला आणि स्वतःमध्ये पाहण्यासाठी पुरेसा वेळ नाही, पुरेशी ऊर्जा नाही. खरं तर संपत्ती, आदर आणि सुविधा लोक त्याला दुःख मानतात आणि जे आयुष्यभर दुःख म्हणत रडतात आणि उपाय शोधण्याचा प्रयत्न करत राहतात, पण त्यांना त्याचे समाधान कधीच मिळणार नाही. कारण लोक ज्याला दुःख समजतात आणि दुःख म्हणतात ते खरे दुःख नसून ती फक्त माणसाची इच्छा असते आणि त्याची इच्छा कधीच पूर्ण होत नाही. त्यामुळे माणसाला त्याच्या प्रश्नाचे समाधान कधीच मिळत नाही.
तर या सगळ्याच्या पलीकडे जर तुला तुझ्या दुःखाची अंतिम समाधान हवे असेल तर आधी स्वतःला गोळा कर, स्वतःला ओळख. या जगातून तुझी ऊर्जा काढून घे आणि गोळा कर. स्वतःवर लक्ष केंद्रित कर. मृत्यूपूर्वी स्वतःवर लक्ष केंद्रित कर. स्वतःला जाणून घेण्याचा प्रयत्न कर. विखरून जाऊ नकोस. तेव्हा सबल म्हणाला, गुरुजी, आपण हे जग सोडून जावे का? आपण आपल्या सर्व इच्छा मारून टाकाव्यात का? कोणावर प्रेम करू नये का? पैसा गोळा करू नये का? आदराची आशा सोडली पाहिजे का? गुरु म्हणाले, आशा विखुरलेल्या माणसातून भावना आणि इच्छा बाहेर पडतात. जसे डोंगरावरून पडणारा दगड ज्यावर पाहिला अस्वस्थ होण्यावाचून आणि काहीही गमविल्या गमवण्याशिवाय डोंगराचे नियंत्रण नसते. त्याचप्रमाणे विखुरलेल्या माणसाच्या इच्छा अनियंत्रित आणि वेदनादायक असतात. त्याचे अनियंत्रित मन इच्छा आणि कल्पनेत जात राहते आणि ते दुःखावते. पण जेव्हा एखाद्या व्यक्ती आपले मन गोळा करतो तेव्हा ते जे काही करते त्याच्या नियंत्रणात असते. मग त्याच्या इच्छेतून इच्छा निर्माण होतात. यावर सबल म्हणाला, तुम्ही माझी खरी अडचण सोडवली आहे. धन्यवाद. आतापासून स्वतःला गोळा करण्याचा, स्वतःला कोरण्याचा प्रयत्न करीन. गुरुजी म्हणाले, मानवी शरीरात भरपूर ऊर्जा आणि शक्ती आहे, परंतु ती निरुपयोगी गोष्टींमध्ये विभागली गेली आहे, निरुपयोगी गोष्टीमध्ये गुंतली गेली आहे. हे एका अतिशय शक्तिशाली यंत्रासारखे आहे. ते लहान मुलाच्या हातात दिले जात आहे आणि ते काहीही विचार न करता आणि कोणत्याही नियंत्रणाशिवाय त्याची शक्ती वाया घालवत आहेत. म्हणून तुमची जाणीव या शक्तीवर केंद्रित करा आणि ती गोळा करा. सबलला त्याच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली. त्याने गुरुचे आभार मानले आणि शांतपणे निघून गेला. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा सॉरी ही कथा म्हणा किंवा गोष्ट म्हणा कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषय आणि नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.